समस्या गंभीर आहे, मार्ग निघत नाही. दररोज कुठे ना कुठे हल्ले होत आहेत, जनता हतबल आहे.
खरं आहे. आज आपण पाहतो की गेली जवळपास वीस पंचवीस वर्षापासून सातत्याने जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील आमची सगळी जी गावं आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बिबट्याचा प्रादुर्भाव आपल्या सगळ्यांना जाणवतो आहे. खूप अशा घटना राजुरीमध्ये असेल, रानमळ्यामध्ये असेल, मंगरूळमध्ये असेल, ह्या यापूर्वीच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. आणि आज जर आपण पाहिलं तर या पूर्व भागामध्ये सगळीकडं शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की शेतामध्ये पाणी भरायला जायला अडचण, शेतामध्ये कुठलंही काम करायचं असेल शेताच्या मशागतीत तिथेही जायला अडचण, बरं एकमेकांना प्रत्येक वेळेला मदतनीस बरोबर घेऊन जाणंही शक्य नाही. मग अशा सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्या तर शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्याचा शेती हा व्यवसाय त्याला बिबट्याच्या भीतीमुळे त्या ठिकाणी करता येत नाही. लहान लहान मुलं आपली शाळांमध्ये जातात, त्याचीही भीती आपल्याला. बरं ऊसाचं क्षेत्र एवढं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वाढलेलं आहे की ऊसांमधूनच बरेचसे रस्ते आहेत आपल्याकडं. आज आपण पाहिले की प्रत्येक गावठाणांमधली आपली जी अर्थव्यवस्था, जी आपली दुकानदारी, ती सुद्धा मोडकळी झाली, कारण गावामध्ये यायची कोणाची हिंमत नाही. बरं रात्री झालं तर परत जाताना हल्ला होईल का नाही त्याचीही जास्ती. आज आपल्याकडं मोठ्या प्रमाणात पशुपालन आहे, पशुंवरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती हल्ले झाले. आजचीच घटना आमच्याकडे राजुरीमध्ये एका पारडावरती हल्ला झाला आणि त्याचा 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 मृत्यू झाला. आज आपण जेव्हा या गोष्टीचा सखोल विचार करतो त्यावेळेला आपल्या असं लक्षात येते की अधिकारी आणि पदाधिकारी सगळ्यांनी याच्यात गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. कदाचित महाराष्ट्रामध्ये आपले चार पाचच तालुके असे असतील की ज्याच्यामध्ये बिबट्याचा प्रादुर्भाव मोठा असेल. आपल्याकडे राहणारे लाखो लोक आहेत की जे आज सगळी या बिबट्याच्या प्रश्नांनी जेरीस आलेले आहेत. इथं फॉरेस्टचे बरेचसे अधिकारी आलेले आहेत, त्यांना पण आमची विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या वरच्या पातळीवरती अत्यंत तीव्र शब्दामध्ये या गोष्टी सांगा की कशा पद्धतीने गावोगावी उद्रेक व्हायला लागलेला आहे. गावागावामध्ये आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना म्हणजे आपल्याला माहीत आहे की अधिकारी आले तर काय करणार, आपल्याला फक्त सांगणार हे असं असे आमचे हात बांधलेले, निर्णयाच्या पुढे आम्हाला जाता येत नाही. पण कॉन्क्रीट सोल्युशन आता याच्यावरती व्हायला पाहिजे. आपण म्हणतो पिंजऱ्यांची संख्या वाढवा, आपण म्हणतो की कर्मचाऱ्यांची संख्या वाढवा, बरं कर्मचारी आले तर कर्मचाऱ्यांकडे संरक्षणाचं काय साहित्य, मग ह्या सगळ्या गोष्टीचा जेव्हा जेव्हा विचार, मला आठवतंय की आमच्यापुढे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, त्याच्यामध्ये साहेब एकदा बिबटे आतमध्ये होतं. आमचे वनपाल आणि ही सगळी मंडळी आली, आम्हाला एका फोर व्हीलरमध्ये त्यांना घेऊन आतमध्ये जावं लागलं, कारण ते एकटे कसे काय जाणार ना. मग असे जर प्रसंग निर्माण होत असतील तर याच्यावरती गांभीर्याने विचार झाला पाहिजे आणि याच्यावरती आता काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन निघाला पाहिजे. जर बिबट्या हा संरक्षित प्राणी आहे तर मग आता संरक्षण द्यायचं कोणाला नेमकं, म्हणजे बिबट्याला संरक्षण द्यायचं मग माणसाच्या जीवाचं मोल आहे का नाही? पण आम्ही सातत्याने ह्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या मंडळींना भेटत असतो, परंतु अजूनपर्यंत काय त्याच्यावर कॉन्क्रीट सोल्युशन निघालेलं नाही. एक चांगलं सोल्युशन असं निघालं पाहिजे जेणेकरून आपल्या ही दोन चार तालुक्यातल्या लोकांना तरी त्याच्यापासून बिबट्यापासून राहत मिळाली पाहिजे.
पूर्वी आपण पाहत होतो की एखादी अन्न साखळी चालत असताना एखादा जर त्यातला घटक म्हणजे एखादा प्राणी असेल किंवा जो असेल त्याची जर संख्या अचानक वाढली तर ती सगळी साखळी त्या ठिकाणी डिस्टर्ब होत असते. आज नाही म्हटलं तर बिबट्यामुळे ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आज शेतकरी आणि आपले सर्वसामान्य नागरिक सगळे या हल्ल्याला बळी पडतात. मोठ्या प्रमाणावरती आपलं पशुधनसुद्धा याच्यामध्ये आजपर्यंत आपलं खर्ची पडलेलं आहे आणि वारंवार अशा प्रकारचे प्रसंग उद्भवतात की ज्याच्यामध्ये शेतकरी आणि आपण सगळेजण मेटाकुटीला आलो आहोत. आज गावठाणांमध्ये जी लोकं राहतात त्यांचे जर C C T V camera आपण तपासले तर तिथंसुद्धा तुम्हाला रात्री बारा एक दोनच्या दरम्यान कधीतरी बिबट्या तिथूनही राऊंड मारून गेलेला आहे. अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल, एखादा माणूस मुंबईला गेला आणि रात्री यायला लेट झाला, त्याला भीती वाटते आज घरापर्यंत पोहोचायला सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टींवरती गांभीर्याने आणि एकत्रितपणे काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे आणि तो अजूनपर्यंत होत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे.
विकास कामं थांबवा परंतु बिबट्याचा बंदोबस्त करा अशी मागणी पुढे येते.
ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आहे याचं कारण सांगतो. एखादा जर रस्ता आपला राहिला तर हरकत नाही, तसे काही रस्ते एक पारंपरिकरित्या होतेच का, परंतु याही पूर्वीच्या लोकांनी त्या ठिकाणी ते सगळं मांडून घेतलेलं आहे. परंतु हा आज असा परिस्थिती आहे की दूध काढलं तर दूध घालायला गेलेला माणूस परत डेरून रिटर्न नीट नेट येईल का नाही त्याचे भरोसा राहिलेला नाही. आणि म्हणून विकास कामं थांबली तरी चालेल, पण ह्या प्रश्न एकदा निकाली काढण्यासाठी सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे अशी आपली सगळ्यांना विनंती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.